अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वारंवार पत्रव्यवहार, मोर्चे, आंदोलन, उपोषण करून देखील साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांचे पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा न केल्याने दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे अहमदनगर उत्तर जिल्हाध्यक्ष फकीरा चंदनशिव यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव नगरपालिका उपमुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांचे पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा गेल्या दोन वर्षापासून न केल्याने वारंवार पत्रव्यवहार, मोर्चे, आंदोलन, उपोषण करून देखील कोपरगाव नगर परिषदेला कुठलीही जाग आली नाही. आजी माजी आमदार यांना देखील पत्र देऊन लोकार्पण सोहळा होत नाही. तसेच माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्याधिकारी यांना सांगून देखील लोकार्पण सोहळा करण्यात आलेला नाही. नगर परिषदेला वेळोवेळी संविधानिक मार्गाने विविध पत्रव्यवहार व आंदोलने करूनही कुठलीही दखल घेण्यात आली नाही. म्हणून सत्यशोधक लहुजी क्रांती सेना यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन भाऊ साठे व सावित्रीमाई साठे, साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचे नातू व सून यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा करणार आहे. जर पंधरा दिवसांच्या आत मुख्याधिकारी कोपरगाव नगर परिषद यांनी आम्हाला जर तातडीने लोकार्पण सोहळ्याबाबत कळवले नाही तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेना, सर्व मातंग समाज व आण्णाभाऊ साठे प्रेमी हे सर्व मिळून लोकार्पण करतील, याची नगरपालिकेने नोंद घ्यावी. यावेळी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज श्री फकीरा चंदन शिव अध्यक्ष लहुजी क्रांती सेना, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना यांनी एक निवेदन दिलं आहे. साहित्यरत्न डॉक्टर बा आण्णाभाऊ साठे यांच्या पुनः पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळ्याबाबत हे त्यांचं निवेदन मी आज स्वीकारलं आहे. ते निवेदनच्या बाबतीत माननीय सेव मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन नि पोच करतो. त्यांचे जे निर्णय होईल त्या निर्णयानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
आमची मागणी अशी आहे, गेल्या एक ते दीड वर्षापासून आम्ही नगरपालिकेला वारंवार मोर्चे, आंदोलन, उपोषण काढून तरी देखील आमच्यावाली आत्तापर्यंत नगरपालिकेने कुठली दखल घेतली नाही. तर आमची मागणी अशी आहे की साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा लवकरात लवकर करण्यात यावे. आम्ही त्यांना पंधरा दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे. पंधरा दिवसात त्यांनी कधी लोकार्पण सोहळ्याचं नियोजन कधी नाही केलं तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेना व सर्व मातंग समाज व आण्णाभाऊ प्रेमी यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. आणि आण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे व आण्णाभाऊ साठेंची सून त्यांच्या हस्ती लोकार्पण सोहळा करण्यात येईल.
आज आम्ही कोपरगाव नगरपालिका मुख्याधिकारी साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. कोपरगाव शहरामध्ये दोन वर्षापासून आम्ही वारंवार आण्णाभाऊ साठे पूर्ण पुतळा पुतळा झालेला आहे, पण त्याचा अनावरण सोहळा इथले आजी माजी आमदार असो किंवा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी कुठल्याही प्रकारचा आज म्हणजे काम केलेलं नाही. पण याच्या यांनी काम जर नाही केलं तर आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देतो यांना. नसन अनावरण सोहळा त्यांच्याकडून होत तर आम्ही साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची सून सावित्रीमाई साठे तसेच त्यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या हस्ते कोपरगाव शहरामध्ये मोठ्या धामधुडक्याने तसेच दलित समाज असेल समाजांना बरोबर घेऊन आम्ही मोठ्या थाटामाटामध्ये तो सोहळा समाजाच्या वतीने पार पाडू. ही.
आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा आमदार खासदार कुठलाच काही आमचं निमंत्रण स्वीकारित नाही. आम्ही नगरपालिकेला बी तीनदा आता तीनदा ते दिलं आहेत निवेदन, आता चौथून निवेदन दिलेलं आहे. आत्ता त्यांच्याकडून झालं तर ठीक आहे, नाही तर आम्ही आमचं कार्य पूर्ण पार करणारच आहोत. पण नंतर आम्हाला जो निश्चित करायचा आहे तो आम्ही न नक्कीच निश्चित करणार.
गेल्या एक दीड वर्षापासून आम्ही नगरपालिकेला निवेदन देतो आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलन केले, उपोषण केले, तरी पण या नगरपालिकेला दखल घेता येईना. अनावर सोहळा त्यांच्याकडनं व्हायना, त्याच्यामुळं सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने अनावर सोहळा हा करण्यात येणार आहे. तसेच आम्हाला पंधरा दिवसाचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर त्यांनी हे दखल घेतली नाही तर आम्ही सर्व समाज बांधव मिळून व सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने आम्ही हे अनावर सोहळा करण्यात येणार. जय अण्णा, जय लहुजी.